News M H twenty nine, आवाज सर्वसामान्यांचा.
अखेर नाट्यगृहाला महात्मा ज्योतिबा फुलेंचे लागले नाव. यवतमाळ येथील अनेक वर्षांपासून होत असलेल्या नाट्यगृहाला दोन हजार सात मध्येच तत्कालीन नगरसेविका सुवर्णा देवीदास अराठे यांनी मागणी केल्यावरून नगरसेवक दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी अनुमोदन देऊन अठ्ठावीस नगरसेवकांनी मंजुरी दिल्यावर तत्कालीन नगराध्यक्ष बाळासाहेब चौधरी यांनी नाट्यगृहाला Mahatma Jyotiba Phule नाट्यगृह या नावाला मंजुरी दिली. नगर परिषदेने नाट्यगृहाला ठरावानुसार ठेवलेल्या नावानुसार गेटवर व नाट्यगृहाच्या आतमध्ये त्वरित नाव लावावे यासाठी अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष सुनैना संजय येवतकर आजाद तसेच अनेक सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांनी सुद्धा नगर परिषदकडे मुख्याधिकारी यांना भेटून मागणी केली होती. सुनैना संजय येवतकर यांनी पाठपुरावा करीत जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड तसेच माजी मंत्री मदन भाऊ येरावार, राळेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अशोक भाऊ उईके यांच्याकडे नाव त्वरित लावण्याची विनंती केली होती. अन्यथा उपोषण व आत्मदहनाचा इशारा सुद्धा दिला होता. नुकतेच नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षण पत्रात काढलेल्या आदेशाने शासनाने नाट्यगृहाचा उल्लेख Mahatma Jyotiba Phule नाट्यगृह केला होता. याकरिता राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्षा सुनैना संजय येवतकर आजाद यांनी शासनाला निवेदन दिले होते, त्यावरून ही कारवाई करण्यात आली.
नमस्कार. महात्मा फुले सभागृह हे नाट्यगृहाला नाव दिल्याबद्दल शासनाचे मनस्वी अभिनंदन आणि आभार मानतो. तातडीने हा निर्णय घेऊन हे नाव महात्मा ज्योतिबा फुले शासकीय नाट्यगृह याला नाव दिल्याबद्दल आम्ही नुकत्याच काही दिवसांपूर्वी एक घटना घडून गेली होती की नाट्यगृहामध्ये अनेक शिक्षकांचे ट्रेनिंग लागलेले होते, मात्र तिथे शासकीय नाट्यगृह असा नामोल्लेख होता. शासनाला आम्ही प पत्र देऊन तिथे निवेदन दिलं होतं आणि सांगितलं होतं की हा जर निर्णय लवकर झाला नाही तर आम्ही आत्मदहनाचा, उपोषणाचा असा नि इशारा दिला होता. मात्र त्याची दखल घेत शासनाने तातडीने हे नाव लिहिलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.